हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना हे. कारण हा चॅनल मी फक्त ह्या लेकरांसाठी काढलेला आहे. शंभर लोकांनी पाहितला आणि एकाने जरी एकाला आपल्या सोसायटीत असणाऱ्या एका प्राण्याची काळजी घेतली तरी खूप आनंद होईल. आजही उशीर झालेला आहे कारण पाऊस खूप होता आज, त्यामुळे. आता यांचं पोटभर खाऊन झालेलं आहे. आता आम्ही टेकडीवर चाललेलो आहोत, पण ही लेकरं इतकी शहाणी आहेत की ती मला तिथपर्यंत सोडवायला येतात म्हणजे येतातच. चला मग टेकडीवर जाऊया. आज पाऊस असल्यामुळे खूप चिखल झालेला आहे आणि अंधारही पडलेला आहे थोडासा. तर चला जाऊया टेकडीवरती. वरती नाही जाणार कारण आजही अंधार व्हायला आलेला आहे. मी खालीच त्यांना आवाज देऊन बोलावणार आहे, पण पाणी आणि चिखल असल्यामुळे पटपट चालता येत नाही आहे, कारण ते इतक्या आतुरतेने वाट पाहत असतात ना पाच ते साडेपाच या दरम्यान की त्यांची आई येणार म्हणजे येणार, म्हणून हे सगळा खटाटोप चाललेला असतो. पहा कसा रस्ता आहे आणि ही हे सगळं पहा, हा माणसांनी टाकलेला राडा रोडा. टेकड्या पण यांनी स्वच्छ ठेवलेल्या नाही आणि सुरक्षित. काही मोठमोठे व्यापाऱ्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि टेकड्या पाडून मोठमोठ्या इमारती बांधलेल्या आहेत. काही दिवसांनी टेकड्यावरती थांबायला सुद्धा ह्या लेकरांना जागा मिळणार नाही. हे पहा, टेकड्या फोडून कितीतरी मजली सिमेंटच्या इमारती तयार झाल्या आहेत. काही दिवसांनी यांची जंगले बनतील आणि बनलेली सुद्धा आहेत. चला राणी, चल चल पटपट, खूप अंधार झाले बाळा, चल राणी. यांची इतकी छान नावे आहेत ना, खूपच मस्त आणि इतके हुशार आहेत हे, माणसाला पण लाजवेल असे. मोर पण आहेत पा, मोरांचा आवाज येत असेल. काय आहे इकडे सांगा ना यांना खायला, पक्ष्यांना, प्राण्यांना.
प्रत्येकाला जगावंसं वाटतं. मुंगी असो, झुरळ असो, कोणताही किडा असो किंवा कोणताही जीव असो, पण मनुष्य प्राणी हा इतका म्हणजे इतका कसा दृष्ट होत चाललेला आहे माहिती नाही की त्याला आपल्या सोसायटीत, आपल्या सोसायटीच्या बाहेर, आतमध्ये तर सोडाच, पण त्यांना कुत्रे नकोत, मांजरे नकोत, कोणीच नको आहे त्यांना. त्यांना हवंय फक्त स्वतः जगायला. म्हणजे असा झाला आहे विचित्र मनुष्य प्राणी. निसर्ग कशाला म्हणतात हेच त्यांना अजून समजलं नाही. इंग्लिशमध्ये फाडफाड बोलायला त्यांना नेचरमध्ये जायचं आहे, नेचरमध्ये जायचं आहे फिरायला पावसाळ्यात, पण नेचर या शब्दाचा मराठीमध्ये अर्थ त्यांना अजून माहिती नाही. निसर्गात प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक गोष्ट जी सजीव आहे आणि निर्जीव आहे त्या गोष्टी सगळ्या निसर्गात येतात. पाहता हे जंगल, टेकडी. काही दिवसांनी पहा, थोड्याच दिवसांनी कळेल की इथं मोठमोठ्या इमारती झालेल्या आहेत आणि हे वाचवणं आपलं काम आहे, नाहीतर आपल्या पुण्याचं सिमेंटचं जंगल होऊन बसणार आहे. आजूबाजूला टेकड्याही शिल्लक राहणार नाहीत. मग ही इथपर्यंत आली मला पोचवायला राणी. आपण मुक्या प्राण्यांना त्रास देतो, दिवाळीच्या टायमिंगला ह्यांच्या डोक्यावर फटाके फोडतो, मग त्यांना तोंड असो किंवा नसो, खायला येतंय की नाही हे सुद्धा कोणी पाहत नाही त्यांना. लाली, कारण आता मी टेकडीवर जाणार नाही, वरती अंधार झालेला आहे, थोडासा भीती वाटते कारण आज कोणच नाही. आवाज दिला की लगेच येतात हे सगळे. हे बघा, हे बघा आमची लेकरं कशी पळत आली शिट्टीच्या आवाजाने. चलो चल चमेली, डॉन, लाली कुठे? चला पटकन.
थांब थांब देते, थांब जरा वेळ थांब. डॉन इकडे, डॉन, चमेली चले चले बाबू चले पटकन. चमेली चला, गुड गर्ल, चल पटकन. गुड बॉय ना तू बाळा, चले लवकर. किती सांगितलेलं यांना कळतंय. चला चमू, चल पटकन, चल पटकन, चले खा दे, चल पटकन. गेला तो गेला. झाडांच्या पाठीमागं मोर आहेत. चला बाय, आता दुसरीकडे.